चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी आपल्याकडे पहिली पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8040. आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची पहिली पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8025 रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 2 काटे फरदड कापसाला भाव मिळालेला आहे 6600. नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8100 रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये फरदड कापसाला भाव मिळालेला आहे 6500 रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8055 रुपये. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8000 रुपये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.